नमस्कार, तुमचं Marathi Adda यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी आपण आज खूप सारी महत्त्वाची माहिती बघणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पुढचे दहा पंधरा मिनिट व्यवस्थित सर्व माहिती ऐका. मी तुम्हाला लाडक्या बहिणीबद्दल काही अपडेट देणार आहे, ते तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला, जास्त वेळ न घालता सुरुवात करू. आज आपल्या महाराष्ट्राच्या नवीन मुख्यमंत्र्याचा शपथविधी झाला. त्यासाठी सर्वप्रथम देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेबांचं अभिनंदन. आता पुढचा प्रश्न येतो, इथून पुढं जी आपली सगळ्यांची आवडती जी स्कीम आहे माझी लाडकी बहीण योजना, याबद्दलचं काय, याचे पैसे कधी पडतील आणि पंधराशे येणार आहेत की एकवीसशे रुपये, याबद्दल सगळ्या लाडक्या बहिणी वाट बघत आहेत. तर त्या अगोदर मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे, त्या व्यवस्थित ऐकून घ्या. या गोष्टी मी लास्टला सांगून देईल. सर्वप्रथम अगोदर सर्व महिलांनी दोन गोष्टी करून घ्यायच्या. पहिलं, तुमचं जे आधार आहे ते बँकशी सीडिंग आहे का हे एकदा कन्फर्म करून द्या. खूप साऱ्या महिलांना आणखीन पण पैसे आलेले नाहीत, तर त्यांनी काय करा, आधार जे आहे ते तुमच्या बँक खात्याशी सीडिंग आहे का चेक करून घ्या. तर त्यासाठी तुम्ही काय करा, आधारला मोबाईल नंबर कनेक्ट असलाच पाहिजे आणि दुसरी गोष्ट, तुमच्या बँक खात्याला पण मोबाईल नंबर अटॅच असलाच पाहिजे. या दोन गोष्टी कंपल्सरी करायच्या. आणि खूप साऱ्या जणांना कसं झालेलं आहे की त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, पण आधार सीडिंगचा इश्यू असल्यामुळं आणखीनही पैसे आलेले नाहीत. आमच्या एक जवळचे भैया होते, त्यांनी कसं केलेलं की बाबा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, पण ते काय केले, त्यांनी फॉर्म भरते वेळी बँक ऑफ महाराष्ट्राचं डिटेल टाकलेलं. ते बँक ऑफ महाराष्ट्राला जाऊन चेक करले की पैसे पडले का, पण ते पैसे पडत नव्हते. तर शेव मग त्यांना मी काय करायला लावलं की बाबा साईटवर जाऊन मी त्यांचं आधार सीडिंग चेक केलं, तर त्यांच्या वाईफचं जे आधार सीडिंग होतं ते I D B I बँकेला त्यांनी एक जुनं खातं काढलेलं होतं, तिथं लिंक होतं. तर तिथं जाऊन चेक केले तर पूर्ण साडेसात हजार रुपये तिथं जमा झालेले होते. तर तुम्ही एकदा आधारच्या साईटवर जाऊन तुमचं जे खातं आहे आधारला ते कोणतं सीडिंग आहे ते लक्ष करून घ्या. म्हणजे त्यात असं नाही की बाबा तुम्ही फॉर्म भरतेवेळी ज्या बँकेचं डिटेल टाकलं होतं त्याच खात्याला पैसे येतील असं नाही, तर तुमचं जे आधार सीडिंग आहे त्याच खात्याला पैसे जमा झालेले आहेत. मग तू तुम्ही फॉर्म म्हणजे लाडक्या बहिणीचा फॉर्म भरतेवेळी कुठलं डिटेल टाकलं होतं यावर पैशाचं काहीही नाही. आता खूप साऱ्या महिलांना आधार सीडिंग कसं चेक करायचं हेच माहीत नाही, तर एक दोन मिनिटात मी सांगतो, ते बघून घ्या कसं चेक करायचं आहे ते. जायचं कुठल्या पण ब्राउझरला जावा, मोबाईलमध्ये पण चालतं, माय आधारवर जायचं, गेलात की पहिल्या लिंकलाच क्लिक करायचं, लॉग इन करायचं. आणि ज्यांचा आधार लिंक नाही त्यांनी काय करून घ्या, जवळच्या शाखेत जायचं, ज्यांचं खातं त्यांचं तुमचं खातं जिथं आहे त्यांना सांगायचं की माझं आधार लिंक करून द्या. आणि लास्ट मोमेंटला गडबड करू नका, म्हणजे कसं पैसे पडले की एकदा सर्वजण बँकेत जाणार, अशा गोष्टी टाळा, म्हणजे त्यावेळेस धावपळ नका करू. कारण मी लास्ट जी स्कीम आली होती त्यावेळेस मी बँकेतच होतो, सर्व गोष्टी मी जवळून बघितलेल्या आहेत. महिला खूप स्वतःची पण परेशानी करून घेतात, बँकेवाल्याची पण परेशानी करून घेतात. त्या सर्व गोष्टी टाळण्यासाठी आपल्याला आधारला, पासबुकला मोबाईल नंबर असलेला खूप चांगलं. कारण जर समजा तुमचा नंबर जर समजा बँक पासबुकला म्हणजे बँकेच्या खात्याला जर ही जोडलेला असेल तर तुम्हाला बॅलेन्स वगैरे या गोष्टी घरीच बघता येतील, तुम्हाला मॅसेज येऊन जाईल. आणि मॅसेज जरी नाही आला तरी बँकेनी, प्रत्येक बँकेनी त्यांचा ॲप काढलेला आहे पासबुकचं, एक छोटं ॲप असतं ते डाउनलोड करा. जर त्याहीपेक्षा जर म्हणायचं असेल तर व्हॉट्सअप बँकिंग प्रत्येक बँकेनं सुरू केलेलं आहे. एक नॉर्मल दोन मेसेज पाठवायचे असतात, ते तुमचं बँकचं स्टेटमेंट पण दाखवतं, मागच्या पाच सहा एंट्र्या दाखवतं आणि तुम्हाला बॅलेन्स, फक्त बॅलेन्स चेक करायचं असेल तर बॅलेन्स पण दाखवून देतं. चालतंय, ते त्या गोष्टी मी नंतर सांगाल. आपण कसं चेक करायचं हे बघून घेऊ. अठ्ठ्याहत्तर चौऱ्याऐंशी छत्तीस तीस पंधरा पंचवीस हे टाकून घ्या आणि नंतर हा कॅपेचा टाकून द्यायचा. एक ओ टी पी येऊन जाईल तुम्हाला, जो ओ टी पी आलाय तो टाकून घ्यायचा इथं. लॉग इन झालं की व्यवस्थित असं स्क्रोल करायचं, इथं बँक सीडिंगचं जे हे दिसतंय त्याच्यावर इथं क्लिक करायचं. थोडंसं इश्यू देणारच आहे ते.
ह्याच्यावरती करायचं, बँक सीडिंगच्या स्टेटसवरती झालं. इथं जे दाखवतं आहे ते तुमचं जे माझं म्हणजे स्वतःचं मी चेक केलं तर हे जे आहे ना इथं तुमचं ॲक्टिव्ह दिसलं पाहिजे आणि इथं बँकेचं नाव येऊन जाईल. सेंट्रल बँक ऑफ इंडियाला आहे माझं, ॲक्टिव्ह आहे. तर मला काहीच इश्यू नाही की बाबा मला जर कुठल्या गव्हर्नमेंटच्या स्कीमचे आधार सीडिंगला पैसे पडणार असतील तर यावर पडून जातील. तर हे जर तुमचं इनॅक्टिव्ह असेल तर मग बँकेत म्हणायचं की बाबा माझं आधार सीडिंग करून घ्यायचं. आणि त्यातल्या त्यात जर समजा तुम म्हणजे तुमचे जुनं खातं असेल तर एक नवीन पोस्टाचं खातं काढून घ्या आणि ते तुमचं दोन दिवसात ॲक्टिव्ह करून देतील, त्यात काही इश्यू नाही. नंतर पैसे पडतील, तुम्ही परत धावपळ करचाल अशातला भाग नाही. आणि तुम्हाला आत्तापर्यंत एकही रुपया पडलेला नसेल आणि पण तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला असेल तर तुमचं जर समजा हे ॲक्टिव्ह झालं तर तुम्हाला सर्व पैसे येऊन जातील. त्या अगोदरचे साडेसात हजार, यावेळेसचे दीड हजार, नऊ हजार रुपये पडून जातील. आता राहिला प्रश्न कधीपर्यंत येतील पैसे, हे म्हणणं आहे ना. तर पैसे सध्या आपण नवी आता आज फक्त तिघाचा शपथविधी झाला आहे, तर बाकीच्या मंत्र्यांना खाते वाटप झाले की एक तुमचा हप्ता येऊन जाईल, एक पंधरा तारखेपर्यंत तुमचा हप्ता येऊन जाईल. आता राहिला प्रश्न पंधराशे येणार आहेत की एकवीसशे, तर त्याबद्दल तर माझं असं आहे की त्यांना एकवीसशे रुपयाचा हप्ता जर द्यायचा असेल तर त्यासाठी एक बजेटमध्ये तरतूद करावी लागेल आणि एकवीसशे रुपयाचा हप्ता टाकावा लागेल त्यासाठी. पण त्यांची मेजॉरिटी चांगलं आहे, म्हणजे बहुमतात सरकार आलं आहे, तर ते तसं करणार करायला पण त्यांना वेळ नाही लागणार. पण मला सध्या वाटतं तर तुमचा पंधराशेचाच हप्ता येऊन जाईल. हां, आणि लास्टची एक गोष्ट राहिली, ज्यांचं साईन आहे म्हणजे ज्यां ज्यांना साईन करता येतं त्यांनी बँकेत गेल्यावर यावेळेस ए टी एमसाठी ॲप्लिकेशन द्यायची. का तर तुमचं दर महिन्याला आता हे पैसे जर समजा दर महिन्याला येत असेल तर परत परत बँकेला जावा, या गोष्टी टाळायच्या. या गोष्टी फक्त तुम्ही ए टी एमला एकदा चार्ज भरा, बँकेत जायची परत गरज नाही पडणार तुम्हाला. आणि कुणी पण ऑपरेट करेल. जर समजा तुम्हाला येत नसतील तर कुणाचे मिस्टर असतील, कुणाचा मुलगा असेल, कुणाचा भाऊ, ह्या गोष्टी म्हणजे ए टी एम एकदा घेतलं की तुमचं साईन असेल तर द्या ना त्यांना, ते तुम्हाला ए टी एम देतील. आणि तुमचं जर झिरोचं जर खातं असेल तर बँक त्यासाठी तुम्हाला चार्ज पण लावणार नाही. या गोष्टी हे करा. आणि सगळ्यात म्हणजे काही महिला म्हणत होते की बाबा पैसे पडले तर लगेच नाही काढले तर ते पैसे परत जातात, असं बिलकुल नाही. तर एकदा पैसे पडले की ते तुमच्या व्यतिरिक्त कुणाला काढता येणार नाहीत आणि पैसे परत वगैरे नाहीच जाणार. तरी तुम्हाला काही समस्या येत असल्या तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला आणखीन असाच व्हिडिओ बनवून त्याबद्दल गायडन्स करा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Okay, thank you.